भीषण अपघातानं कोल्हापूर हादरलं, एकाच गावातील तीन तरुणांचा मृत्यू. निपाणी देवगड राज्य महामार्गावर सरवडे मांगेवाडी दरम्यान ट्रक आणि बोलेरो गाडीची धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातात सोळांकूर येथील तीन युवकांचा जागीच मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी आहेत. भीषण अपघातात सोळांकूर गावातील शुभम चंद्रकांत धावरे वय अठ्ठावीस, आकाश आनंदा परीट वय तेवीस आणि रोहन संभाजी लोहार चोवीस या तीन युवकांचा मृत्यू झाला, तर ऋत्विक राजेंद्र पाटील, भरत धनाजी पाटील, सौरभ सुरेश तेली आणि संभाजी लोहार हे चार जण जखमी झाले आहेत. अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार अकरा सप्टेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास सरवडे येथील नदीच्या पुलाजवळ एक बोलेरो गाडीला ट्रकने धडक दिली. या धडकेत शुभम धावरे, आकाश परीट आणि रोहन लोहार एकाच गावातील तिन्ही तरुण जागीच ठार झाले, तर ऋत्विक पाटील, भरत पाटील, सौरभ तेली आणि संभाजी लोहार हे चौघे जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भीषण अपघातामुळे ऐन गणेशोत्सवात सोळंकूर गावावर शोककळा पसरली आहे. या अपघातानंतर अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात ट्रक ड्रायव्हरनं भरधाव गाडी चालवत अपघात केला. अपघातानंतर अपघातग्रस्तांना कोणतीही मदत न करता त्यानं घटनास्थळावरून पळ काढल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. या घटना दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.